तू सकलांची आई, सात जन्माची पुण्याई तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान. स्त्री शक्तीच्या सन्मानार्थ जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून Creative Mind English Medium School येथे आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात आला. अतिशय मोठ्या प्रमाणात महिलांनी येथे सहभाग घेतला. महिला दिनानिमित्त महिलांकरता वेगवेगळे खेळ स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून नाशिकच्या प्रसिद्ध उद्योजिका तसेच नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्ष स्नेहलताई देव उपस्थित होत्या. त्यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रम घेण्यात आले, जसे पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा व इतर खेळ घेण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका मनीषा जोंधळे मॅडम, शिक्षक वर्ग सायली जोंधळे, कविता गुरव, पूजा वानखडे, शिल्पा जगताप, तानिया ललवाल, समीक्षा भालेराव, सीमा दानी, संगीता बाघुल व कामिनी पटेल व इतर शिक्षक वर्ग उपस्थित होते. स्पर्धेत भाग घेतलेले व विजेत्यांचे पुष्पगुच्छ व बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. पाककला स्पर्धेत मोनिका अनिल खाडगे, अश्विनी सचिन पवार, श्रुती सुहास पवार, सायली कमलेश म्हस्के, नीलम पवन पवार या महिलांनी स्पर्धेत भाग घेऊन सगळ्यांना अचंबित करून खाद्यपदार्थांचे इतके प्रकार असतात हे दाखवले व त्याचा आस्वाद घ्यायला लावला. स्पर्धेचे प्रथम पारितोषिक अश्विनी सचिन पवार, नीलम पवन पवार यांना मिळाले. सर्व महिलांनी त्यांचे खूप खूप कौतुक केले. वेशभूषा स्पर्धेमध्ये रक्षा विजय घेगडमल, रेखा सुनील केदारे, जोशना प्रशांत पवार, संगीता गणेश वारजे, नीलम पवन पवार महिलांनी भाग घेऊन आपल्या भारतीय संस्कृतीचे विविध पैलू दाखवले आहे. रांगोळी स्पर्धेत जयश्री निलेश उगाडे, रक्षा विजय घेगडमल या महिलांनी रांगोळीतून आपल्याला पाणी वाचवा, बेटी बचाव आणि वेगवेगळ्या रंगछटा यांनी दाखवले आहे. अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय महिला दिन Creative Mind English Medium School येथे साजरा करण्यात आला. I N D T V न्यूजसाठी भोला गुप्ता, नागपूर यांचा रिपोर्ट.
का प्रोग्राम मी तुम्हाला अजिबात बोर करणार नाही. थोडक्यात तुम्हाला काही गोष्टी सांगते ज्या तुमच्या स्वतःसाठी पण छान असतील, तुमच्या मुलांसाठी पण चांग चांगल्या असतील, अशा तुम्हाला एक दोन चार मी टिप्स देणार. प्रथमतः उद्या जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तुमचं आरोग्य हे नेहमी निरोगी राहो अशी मी इच्छा व्यक्त करते. पण नुसतं निरोगी राहो कसं काय हो? निरोगी असंच राहील का? त्याकरता काहीतरी करावं लागतं ना. फक्त चूल मूल हे न करता जर प्रत्येक महिलेने स्वतः करता फक्त सकाळचे पंचेचाळीस मिनिट, किती? पंचेचाळीस मिनिट, बरोबर. सकाळी फक्त स्वतः करता किती वेळ द्यायचा? पंचेचाळीस मिनिटं. आज समजा तुम्ही सकाळी सगळ्यांच्या सगळ्यांना मुलं आहेत, लहान आहेत, ती शाळेत जातात, बरोबर, टिफिन असतो, मान्य आहे. तुम्ही आज जर उठत असाल सहा वाजता तर पंचेचाळीस मिनिटं अगोदर उठा.
फक्त पंचेचाळीस मिनिटं. तुमच्या शरीरात थोडा त्रास होईल, दुपारी आपल्याला निवांत वेळ असतो तेव्हा ती तुम्ही भर काढून घेतली तरी चालेल. आणि हे पंचेचाळीस मिनिटं जर तुम्ही स्वतः करता दिले, त्याच्यात तुम्ही कुठलाही व्यायाम करा, कुठलाही, तुम्हाला काही कंपल्शन नाही आहे की तुम्ही चाललंच पाहिजे, पळलंच पाहिजे किंवा तुम्ही काहीतरी अगदी योगा केला पाहिजे, जिम केली पाहिजे, कुठलंही कंपल्शन नाही. पण त्या पंचेचाळीस मिनिटात तुम्ही ते स्वतः करता दिले आणि कुठल्याही प्रकारचा, घरी करा, बाहेर करा, तुम्ही जर बाहेर ग्राउंडवर गेले, तिथे चक्कर मारले, चार महिला भेटतात, त्यांचे विचार तुम्हाला कळतात, आपला वॉक पण होतो, आपलं शरीर प्रकृती चांगली राहते. मग आज तुम्ही मला महिला दिनानिमित्त सगळ्यांनी प्रॉमिस करा की तुम्ही स्वतः करता पंचेचाळीस मिनिटं देणार. मला तुमच्याकडून आज हे प्रॉमिस हवं. देणार का? नक्की? मी पुढच्या वर्षी परत येईल आणि मी तेव्हा प्रश्न विचारेन. रोज सकाळी उठलं की मला आठवायचं मॅडमने काय सांगितलं होतं म्हणून. ठीक आहे, हे आपल्या शरीराकरता खूप गरजेची गोष्ट आहे. जी आपली मुलं लहान असले की आपल्याला आपल्याकरता गोष्ट विशेष वाटत नाही, पण तुम्ही सुदृढ असाल तर तुमची फॅमिली सुदृढ असेल, तुम्ही निरोगी तर आपली फॅमिली निरोगी. आणि जेव्हा आपली मुलं लहानाची मोठी होतात ना, तेव्हा ते कोणाचं अनुकरण करतात? जर तुम्ही सकाळी उठून फक्त टिफिन, मुलं ते परत आले की आपलं पुढचं मी न सांगितलेलंच बरं, टी व्ही सुरू असतो, सिरियल बघायची असते आयांना, मुलं ए अभ्यास कर रे तू, ए तू अभ्यास कर, अरे तो अभ्यास कसा करेल, तुम्ही टी व्ही बंद केला तर तो अभ्यास करेल ना. हे अगदी घरोघरी सगळीकडेच आहे.